म्हशीचा बाजार लोणारचा. गाभण आहे की? काय सांगता याची?
एक्क्याऐंशी सांगायची.
एक्क्याऐंशी. किती टाईम आहे?
पंधरा दिवस बाकी आहे ना.
पंधरा दिवस का? अंगाची सडाची गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर. सत्त्याण्णव चौसष्ट सदतीस चौसष्ट ऐंशी. ती तिकडे दिली काय?
ती आहे.
तिची काय किंमत?
तिची एक पंधरा.
एक पंधरा. पाहून घे. कोणती ही ना? गाभण आहे का?
हो, जरा मै महिना लागतो.
काय नाही ना का? काय सांगता?
ते सांगायला तर लय अस्सी हजार रुपये.
ऐंशी हजार. कमी जास्त होतील.
कमी जास्त होती नाही वाढत बसला.
अंगाची सडाची सड गॅरंटी.
सट सट गॅरंटी, टोटल गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
ते सत्याहत्तर एकेचाळीस एक्क्याऐंशी एकोणतीस एकतीस.
सत्याहत्तर एक्केचाळीस एक्क्याऐंशी एकोणतीस एकतीस.
बी आपली
जनलेली का?
गाभण आहे, आठ दहा दिवस टाईम घेऊ.
बरं. काय सांगता तिचे?
तिथे सांगायचे अठ्ठेचाळीस,
अठ्ठेचाळीस सांगायचे.
एकेचाळीसला देऊन टाकू,
एकेचाळीसला द्यायचे.
एकेचाळीसला देऊन टाकू.
अंगाची वाताची द सडाची गॅरंटी.
समधी गॅरंटी.
जनली का दूध काढून देते ते.
सांगा मोबाईल नंबर आहे.
त्र्याण्णव झिरो सात पंचावन्न पंचेचाळीस ऐंशी.
त्र्याण्णव झिरो सात पंचावन्न ऐंशी.